गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळेजण? तर सकाळचे 8 वाजले आहे आणि आजचा vlog मी सकाळी 8 वाजता सुरू करत आहे. तर चला व्हिडिओला आज सुरू करूया आणि आज शुक्रवार आहे, तर चला मग बघा आजचा vlog. तर मी सकाळी उपमा हा नाश्ता बनवला आहे. तर सकाळचे 10 वाजले आहे. आता तिला पुन्हा आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलला. तर आज दिवसभर तिला सलाईन वगैरे चालेल. तर हे बघा नाश्ता चालला आहे आमचा. पोहे, आज आम्ही उपमा बनवला आहे. तर आई पण आलेली आहे बघा हॉस्पिटलमध्ये. आम्ही बसलो आहे इथे, आता सलाईन लावत आहे. तर सकाळचे 12 वाजले आहे. आता तिला ॲडमिट वगैरे करून मी घरी आले आहे, कारण की मला हिला दूध पण द्यायचं आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. आणि लाडूला आंघोळ घालून घेतलेली आहे मी. हे बघा लाडू किती गोरी गोरी झाली है ना. चला चला आता मम्मीला पण आंघोळ करायची आहे. मामीकडे जायचं आहे ना, मामीकडे जायचं ना आपल्याला. हां. <laughs> तर चला चला फटाफट आपण आवरून घेऊया आणि मामीकडे जाऊया, ठीक आहे. तर हे बघा लाडूला मी आंघोळ वगैरे घालून रेडी केलेला आहे. हे बघा लाडूचा आजचा हा ड्रेस, हे जे काल आपण घेतले होते ना ड्रेस कॉटनचे, ते हे बघा किती छान दिसत आहेत. आणि लाडूची वेणी घातली आहे मी, हे बघा छोटीशी. लाडू किती सुंदर दिसते, <laughs> हसतीये लाडू. तर उन्हाळ्यामध्ये उन्हाळा खूप आहे आणि दादांचा हा डेली उन्हाळ्याचा नाश्ता आहे, ताक डेली पितात. तर वरण भाताचा कुकर वगैरे लावून मग मी म्हटलं की आईला म्हटलं मी पीठ मळून घेते, नंतर तू चपात्या कर, कारण की खूप लेट झालेला आहे आज आणि मग तिला जेवायला पण द्यायचे आहेत. तर लाडोचे डोळे अजूनही बरे झालेले नाही आहे आणि तिला ताप पण सारखा येतो आहे, पण ती काय डोळ्यात मला औषधच टाकून देत नाही. औषध टाकलं आहे की रडायला सुरुवात करते, मग त्या औषधाचा काही फायदाच होत नाही तिला. तर मग खूप प्रयत्न केले पण तिने नाहीच मला औषध टाकून दिले. नंतर मग मी तिला झोपी लावले. 2 मिनटं, 2 मिनटं. काय झोप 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 झोप, सगळं दाखव आता मी काय काय करते. झोप झोप. हां, तर मी पीठ मळून दिलं आणि आईनी पोळ्या करत आहे आई. आणि इथे मी वांग्याची भाजी वगैरे करून घेतली आहे फटकन आंघोळ वगैरे करून. आणि इकडे डाळ बनवली आहे, हे बघा. ठीक आहे, तर चला आता मी घरी आल्यावर आंघोळ वगैरे करून पीठ वगैरे मळून घेतलं होतं मी आणि कुकर वगैरे लावलं होतं. त्याच्यानंतर आईला म्हटलं तू पोळ्या कर, तोपर्यंत मी तिला घेऊन येते हॉस्पिटलमध्ये, सलाईन वगैरे संपलं असेल. आणि तिची दोन्ही मुलं तिच्या जवळच बसलेली आहे, ते दोन्ही मुलं आईला अजिबात सोडत नाही. तर ते दोन्ही मुलं जवळ बसलेली, स्कूलमधनं आले आणि गेले. तर आता तर इथे दादांना जेवण वाढत आहे आई. तर हे बघा, हा आला आहे स्कूलमधून. आता दहावीचे क्लासेस सुरू झाले आहेत. असले ऊन आहे ना बाहेर खूप.
लय ऊन आहे.
मग तू रिक्षाने आला का?
हो.
ओ अच्छा. तर हे बघा आला आहे. आणि काय आज मग कसं वाटतं दहावीच्या क्लासेसचं काय?
आज त्यांनी नवं नवं सांगितलं, पहिले लेसन कोणते काय कसे यावेळेस.
हां.
बोर्डच्या एक्झामला कसं पेपर पॅटर्न ते सांगितलं आज त्यांनी.
अच्छा.
हो.
हो.
पेपर पॅटर्न वाईज कसे क्वेश्चन ते येणार आहे.
मग आता जेवण कर आणि आराम कर.
हो.
हां, ठीक आहे.
ठीक आहे.
तर चला मी टिफिन घेऊन चालली आहे हॉस्पिटलला. किती मस्त व्हिडिओ बनवला मी अपलोड करते बरोबर. आई डाळ कमी टाकली वाटतं, डाळ कमी पडली वाटतं. चालू ठेव. डाळ कमी पडली ना, भात पाहिजे ना, ते ना सुकून गेली वाटतं. बरं वाटतं कसं थोडंसं? बरं वाटतं. तर भाऊ आला आहे हॉस्पिटलमध्ये, त्याला म्हटलं तू आता बस थोड्या वेळीच्या जवळ, मी जाते घरी. तर तिला जेवण वगैरे घालून आम्ही आता निघालो आहे आणि ऊन खूप आहे. तर बघा हां, आम्ही चाललो आहे आता घरी. आता घरी जाऊन मी थोडंसं झोपणार आहे. मला पण ऊन लागल्यावाने असं मळमळ होती मला खूप. तर आता मी थोडा वेळ घरी जाऊन झोपते. याला म्हणलं तू पण चल घरी, आराम कर, जेवण कर, हा की नाही बाळा? मग मी येईन संध्याकाळी घरी. तर आज हे दोन पार्सल आलेले आहे. एक भावाच्या बायकोचे पार्सल आहे हे बघा, आणि एक माझे आहेत पार्सल. तर चला मग मी हे पार्सलही तुम्हाला ओपन करून दाखवते.
तर हा जो कुर्ता सेट आहे हा मला आलेला आहे ग्लॅब रूट्सकडनं आणि ही एक पॅन्ट आहे त्याच्यावर आणि हा त्याच्यावरचा दुपट्टा आहे. तर मी याची पूर्ण डिटेल्स तुम्हाला माझ्या लिंकमध्ये बायोमध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही लिंकवर क्लिक करा आणि बाय करा. तसा आहे हा छानच आहे, प्युअर कॉटन आहे. हे बघा, हे बघा. तर तसं मी तुम्हाला तर हा एक पॅटर्न आलेला आहे. हा तर आम्ही स्वतः बाय केलेला आहे, माझ्या भाऊजाईसाठी हा आम्ही घेतला होता हा ड्रेस. तर मी तुम्हाला हा पण ओपन करून दाखवते हा कसा आहे, चला आपण बघूया. तर हे बघा, हा आपण पूर्ण ओपन केला आहे. हे बघा, खूप सुंदर असा हा ड्रेस आहे आणि याच्यावर ही पॅन्ट आहे, ठीक आहे, आणि ही ओढणी आहे. आणि हा ड्रेस भावाच्या बायकोसाठी हा मी ऑर्डर केला होता आणि आता ती तर हॉस्पिटलला आहे, ॲडमिट आहे आणि आत्ताच हे पार्सल आले आहे. तर ती आली का मी हा ड्रेस तिने घातला का तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवल मी हा, ठीक आहे. तुला मी किती वेळा, याला मी किती वेळा बोलले की मला सांगून जायचं कुठं पण जाताना, किती वेळा सांगितलंय मला सांगून जायचं, ते की तू कुठे जा ना मला सांगून जा.
सांगेन चल पुढच्या वेळेस. अगं
आता का बरं सांगून नाही गेलं मला?
लक्षात नाही राहिलं का त्याला जायचं होतं मित्राकडे.
लक्षात राहिलं नाही म्हणजे मी तुला तुझ्याकडे फोन, याच्याकडे फोन नाही, काय नाही, काय नाही, मग कुठं फोन करायचं मी? हा काय
अगं
काय बोल की आता, उगाच आहे ना माझं ना डोकं फिरू नको तू.
नाही ग मम्मी, सांगेन ना पुढच्या वेळेस.
आणि मला विचारल्याशिवाय कुठं जायचं नाही आता.
हो.
काय मला सांगून जायचं कुठं जायचं तिकडं, मला विचारलं बिगर जर गेला तर मग तू बघ आता, हा मारण मी आता तुला कुठं जर मला विचारलं वगैरे गेला तर. लय मोठं आता आपल्या भोवती लय मोठं आलेलं आहे पराक्रम, त्याच्यामुळे आता याला मी कुठंच जाऊन देत नाही बाहेर घराच्या. तर संध्याकाळचे 7:30 वाजले आहे आणि आता आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. तिला आता घेऊन येऊ घरी. आता सलाईन वगैरे आता संपले आहेत, आता उद्या सकाळी मग पुन्हा घेऊन जायचं आणि पुन्हा उद्याचा दिवस पण ठेवतील बहुतेक आणि परवाचा पण दिवस बहुतेक ठेवतील. तिला जसं बरं वाटेल तसं डॉक्टर आता ठेवतील तिला. तर आता आम्ही सगळे चाललो आहे हॉस्पिटलला आणि आज आईने नवीन साडी घातली माझ्या. <laughs> हे बघा, आज आईने नवीन साडी का घातली सांगू का तुम्हाला?
काही सांगत बाई.
नवीन साडी का घातली आईने? आज ना शुक्रवार आहे आणि शुक्रवार ना संतोषी मातेचा वार असतो. तर माझ्या आई लहानपणा म्हणजे कधीपासून ग, लग्नाच्या आधीपासून संतोषी मातेचा उपवास करती आणि शुक्रवारी आंबट काहीच खात नाही.
लग्नाच्या आधीपासून.
हां, आणि दुसरी गोष्ट, माझा जो भाऊ आहे लहाना, 3 बहिणींच्या पाठीवर नवसानी आईला मुलगा आलेला आहे. संतोष नाव आहे त्याचं, त्याचं नाव आहे संतोष आहे, संतोषी मातेचा आणि नाव पण संतोष ठेवलेले आईनी. तर तो 3 मुलींच्या पाठीवर झालेला आहे आणि नवसाचा आहे तो.
नाही, काय नाही बोल.
बोल ना काहीतरी, बोल ना.
काय बोलू आता? तू बोलत बाद झालं.
<laughs> ही पण हसती. आई म्हणते, तू काय व्हिडिओ काढती, तू काय करती? तिला काहीच समजत नाही आईला. म्हणलं अगं आई, आपलं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकतो. हा, मग तिला मी समजून सांगितलं, तेव्हा कुठं तिला समजायला लागलं. मला म्हणते उगाच टाइमपास करती. <laughs> म्हटलं काही नाही, आपले सबस्क्रायबर आहे, त्यांना आता उत्सुकता लागलेली असते की अनिता काय करतीये काय नाही. ते मला ओळखतात, माझ्याशी बोलतात, मला कमेंट करतात. मग तिला सगळं दाखवलं मी, तेव्हा तिला समजलं की ओ अच्छा असं असतं का. <laughs> चला आई बोल ना काहीतरी.
काय बोलू? काय नाही बोलत.
नाही बोलायचं, काहीतरी बोल ना.
काय बोलू, मला काय येतं?
हे बघा हा आला, आलाय बघा हा माझा लहान मुलगा. बोल हॅलो, बोल हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा.
नमस्कार लाडू करतो.
नमस्कार नमस्कार.
लाडू करतो नमस्कार.
तर चला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर, अच्छा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बोल लाईक करा, तू पण बोल आई. लाईक आणि सबस्क्राईब करा, ठीक आहे. Bye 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 बोल.
Bye bye.
Bye bye.